आपण पाहत आहात Satyadarshan News.
प्रणितीताईच्या चारित्र्यहनन भीतीला राम सातपुते काय म्हणाले पहा. सोलापूर लोकसभा निवडणुकीतील काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी एका कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना भारतीय जनता पार्टीवर गंभीर आरोप केला.
माझा अंदाज असा आहे की कामाच्या मुद्द्यावर ते कधी बोलत नाही आणि म्हणून काही दिवसानंतर एक तीस पस्तीस दिवस इलेक्शनला राहिले, ते कदाचित माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप सुद्धा करण्याची शक्यता आहे. ते एवढ्या खालच्या पातळीला जातील की चुकीची माहिती पसरवतील, चुकीचे फोटो पण पसरवतील असा माझा अंदाज आहे. आणि खालच्या पातळीला जाऊन चारित्र्य हनन माझ्यावर वैयक्तिक करण्याची शक्यता आहे असं मला एकंदरीत अंदाज येतोय. कारण
यावर भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी त्याच पद्धतीने उत्तर दिले.
प्रणितीताई शिंदे ही राम सातपुतेची बहीण आहे. राम सातपुतेची बहीण आहे, आमची भगिनी आहे, माझी मोठी बहीण आहे. आम्ही असं कधीही करणार नाही, आमचा तो संस्कार नाही आहे. आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारात वाढलेलो मी कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे आमचा संस्कार नाही आहे. त्यांनी विकासावर बोलावं. फ्रस्ट्रेशन आलं आहे, साहजिक आहे, सोबत फिरायला कार्यकर्ते नाही आहेत, कार्यकर्त्यांचं नेटवर्क नाही आहे, त्या ठिकाणी विकासावर बोलायला मुद्दे नाही आहे, काय बोलायचं? त्याच्यामुळे स्वतःच्या भोवताली अशा पद्धतीने दुर्दैवाने निवडणूक फिरवायचा प्रयत्न करतायत. परंतु स्पष्ट मी ताईंना सांगतो, ताई तुमची निवडणूक विरोधात जो आहे तो तुमचा भाऊ आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण आम्ही करत नाही. ही काँग्रेसची पद्धत आहे आणि तुम्ही ते वेळोवेळी केलेलं आहे. याचं काय सोलापूरकरांना सांगायची गरज नाही आहे. तुम्ही तुम्ही सोलापूरसाठी काय केलं दहा वर्षामध्ये ते सांगावं. आम्ही सोलापूरसाठी काय केलं आमच्या दोन्ही खासदारांनी, मोदीजींनी, ते आम्ही सांगतो. सोलापूरकर अनुभवत आहेत. येत्या काळामध्ये सगळे प्रश्न सोलापूरचे भाजपाचा कार्यकर्ता म्हणून, सोलापूरचा खासदार म्हणून मी सोडू शकतो हे सोलापूरकरांना माहीत आहे. केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार येणार आहे, राज्यामध्ये मोदीजींचं सरकार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अशा विषयाला आपण विकासाच्या प्रश्नातून बोलावं. मी ताई शंभर टक्के विकासावर बोलणार. तुम्ही आम्हाला काहीही शिव्या दिल्या तर फक्त विकास, सोलापूरचा विकास आणि विकासच.